कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयात प्रश्नमंजुषा, विविध प्रयोगांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांच्या उपस्थितीत व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. प्रथमतः संस्थेचे संस्थापक कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे, छत्रपती शिवाजी महाराज व सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचे पूजन करून कुंडीतील रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पीपीटी व व्हिडिओद्वारे मुलांना मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये रमण इफेक्ट व भारतीय शास्त्रज्ञ यांची माहिती सांगण्यात आली. यावर्षीची राष्ट्रीय विज्ञान दिनाची थीम विकसित भारतासाठी भारतीय स्वदेशी तंत्रज्ञान यावर आधारित मार्गदर्शन करण्यात आले. त्यांनी पर्यावरण संवर्धन व पाण्याची बचत यावर विस्तृत मार्गदर्शन केले. तसेच प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांच्या अध्यक्षीय समारोपात आरोग्य, वनस्पती, सेंद्रिय शेती यावर विवेचन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रवींद्र कठारे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय विज्ञान दिनाचे चेअरमन प्राध्यापक श्याम डोके यांनी करून दिला, तर सूत्रसंचालन प्राध्यापक विश्वास चौधरी यांनी केले. आभार प्राध्यापक किरबा जाधव यांनी मानले. प्रश्नमंजुषेमध्ये एकूण बेचाळीस विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यातून प्रथम अनुजा भाकरे, द्वितीय अनुजा शिकेतोड तर तृतीय विभागून पूजा जोगदंड आणि प्रतीक्षा देशमुख यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. ज्युनियर विभागाच्या वतीने विविध प्रयोग मांडण्यात आले. प्राध्यापक गादेकर सारिका, प्राध्यापक छाया नखाते, प्राध्यापिका कोकाटे मॅडम, प्राध्यापिका उमा शिंदे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक श्याम डोके, प्राध्यापक राम जाधव, प्राध्यापक डॉक्टर विलास गरड, प्राध्यापक जाधव, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कठारे, प्राध्यापक डॉक्टर अनंत पाटील यांचे सहकार्य लाभले.